नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण संक्रांति स्पेशल आठ दिवस टिकणाऱ्या खुसखुशीत अशा तिळगुळाच्या गोड पुऱ्या बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर एका बाउलमध्ये मोजून एका वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी यामध्ये बारीक रवा टाकायचा आहे आणि त्याच वाटीने पाव वाटी हरभरा डाळीचं बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचे आणि आपली पुरी आहे ती छान खुसखुशीत होण्याकरिता यामध्ये दोन ते तीन चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचे. मोहन गरम असल्यामुळे सुरुवातीला हे मोहन तेलामध्ये चमच्याने मिक्स करायचे आणि अगदी थोड्या वेळामध्ये हे मोहन थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला टाकलेलं मोहन या पिठामध्ये असं हाताने चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तेलाचं मोहन पिठामध्ये आता व्यवस्थित मी मिक्स करून घेतले आणि आता हे पीठ असं मुठ्ठीमध्ये दाबून बघायचे. तर मुठ्ठीमध्ये असा पिठाचा गोळा झाला तर समजून जायचे आपण टाकलेलं मोहन या पिठामध्ये बरोबर झालेलं आहे. आता त्यानंतर या पिठामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकायचे आणि आपल्याला पुरीसाठी हे पीठ छान सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पीठ मी मळून घेतलं आहे आणि मळलेलं पीठ तुम्ही बघू शकता छान असं पीठ सॉफ्ट मळलेलं आहे. आता मळलेलं पीठ आपल्याला झाकून दहा मिनटं बाजूला ठेवून द्यायचे आणि तोपर्यंत आता आपण पुरीचे सारण बनवून घेऊ. तर सारण बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे छान खमंग भाजून घेतले आणि त्यानंतर ओबडधोबड या शेंगदाण्याची साल काढून घेतली. त्यानंतर अर्धी वाटी मोजून तीळसुद्धा खमंग भाजून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचे. भांड्यामध्ये भाजलेले तीळ आणि भाजलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला एक वाटीभर गूळ टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे मिश्रण रवाळ ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तीळ शेंगदाण्याचं मिश्रण ग्राइंड करून घेतले. बघू शकता सुरुवातीला असं रवाळ मिश्रण ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला एक चमचाभर साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला विलायची पावडर टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर परत आपल्याला मिक्सर चालू बंद करत आता हे मिश्रण ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिश्रण मी ग्राइंड करून घेतलं आहे आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता तूप घातल्यामुळे हे तिळगुळाचं मिश्रण खूप मस्त असं ग्राइंड झालं आहे आणि या मिश्रणाला छान अशी बाइंडिंगसुद्धा आलेली आहे. तर एकदम परफेक्ट असं आपलं तिळगुळाचं सारण आता तयार झालं आहे. ग्राइंड केलेलं सारण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सारण आपल्याला हाताने असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे तिळगुळाचं सारण पुरीमध्ये भरण्यासाठी आपल्याला या तिळगुळाच्या सारणाचे अगोदरच असे लहान लहान आकाराचे गोळे तयार करून ठेवायचे आहे, म्हणजे आपल्याला पुरी लाटायला सोपं पडेल.
तर या ठिकाणी आपल्याला सेम पद्धतीने संपूर्ण तिळगुळाच्या सारणाचे छान असे लहान लहान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी सर्व गोळे मी तयार करून घेतले आहे. आता हे तिळगुळाच्या सारणाचे गोळे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर आपल्याला पिठाला ठेवून सुद्धा दहा ते पंधरा मिनिटं झाली आहे. पंधरा मिनिटांमध्ये आपलं पीठ छान मुरलेलं आहे. तर आता मुरलेलं पीठ आपल्याला परत एकदा हाताने असं छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे आणि पीठ मळून झाल्यानंतर या पिठामधून आपल्याला लिंबाच्या आकाराचा पिठाचा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि या पिठामध्ये आपलं तिळगुळाचं सारण भरण्यासाठी या पिठाला असं छान अगोदर वाटीचा आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जो तयार केला होता तिळगुळाच्या सारणाचा गोळा या पिठामध्ये असा भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जसं मोदकाचं तोंड बंद करतोय तसंच आपल्याला या पुरीचं सुद्धा तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या पुरीला असा चपटा आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर पुरी लाटायची. तर पुरी लाटण्यासाठी पोळपाट घेतले आणि पोळपाटाला मी थोडंसं तेल लावून घेतले. त्यानंतर एकदम हलक्या हाताने ही पुरी लाटायची आहे. पुरी खूप पातळ नाही लाटायची, थोडीशी मध्यम जाडीची या ठिकाणी आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची. तर बघू शकता या थिकनीची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. तर सेम पद्धतीने या ठिकाणी सर्व पुऱ्या मी लाटून घेतल्या. आता लाटलेल्या पुऱ्या आपण तेलामध्ये तळून घेऊ. पुरी तळण्यासाठी कढईमध्ये छान तेल गरम करून घेतले. गरम तेलामध्ये पुरी टाकून घ्यायची आणि टम्म पुरीवरती फुगून आल्यानंतर या पुरीवरती असं झाऱ्याने आपल्याला तेल सोडायचे. अगदी थोड्या वेळामध्ये आपल्याला या पुरीची साईड बदलून घ्यायची आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा पुरी छान तळू द्यायची आहे. आणि ही पुरी तळत असताना आपल्याला या पुरीच्या वरती असं झाऱ्याने तेल सोडत राहायचं आहे, म्हणजे पुरी खूप मस्त खुसखुशीत तळल्या जाते. तर पुरीची साईड बदलत बदलत आपल्याला ही पुरी मध्यम आचेवरती छान ब्राऊन रंगाची तळून घ्यायची. तर इथे आपली पुरी तळून झाली आहे, तुम्ही बघू शकता मस्त पुरी तळून झाली आहे. तर या ठिकाणी परत एक पुरी मी तुम्हाला तळून दाखवते. तर सेम पद्धतीने तेलामध्ये पुरी सोडायची आहे आणि या पुरीच्या वरती झाऱ्याने असं तेल टाकायचं आहे. पुरी एका साईडने व्यवस्थित तळून झाल्यानंतर या पुरीची साईड बदलून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला ही पुरी तळू द्यायची आहे आणि झाऱ्याने या पुरीच्या वरती तेल सोडायचं आहे. तर पुरीची बाजू बदलून बदलून आपल्याला ही पुरी छान ब्राऊन रंगाची तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी सर्व पुऱ्या तळून झाल्या आहे आणि तळलेल्या पुऱ्या तुम्ही बघू शकता मस्त टम्म ह्या पुऱ्या फुगलेल्या आहे आणि खुसखुशीत सुद्धा तयार झाल्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला ही पुरी तोडून दाखवते. तर बघू शकता मस्त खुसखुशीत अशा तिळगुळाच्या पुऱ्या तयार झाल्या आणि चवीलासुद्धा ह्या पुऱ्या खूप छान लागतात आणि विशेष म्हणजे एकदा बनवून ह्या पुऱ्या आपण आठ दिवस खाऊ शकतो. तर येणाऱ्या संक्रांतीला अशा गोड पुऱ्या तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.